हा अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे उद्या, तर आज तुम्ही कोणती मागणी केली?
आणि मागण्या अनेक आहेत. एकतर आमच्या मतदारसंघामध्ये काही वारकरी आहेत जे वारीला गेले होते, रस्त्यामध्ये ते दगावले होते, त्यांना मदत मिळाली पाहिजे. त्याच्याचबरोबर अनेक या राज्यातले जे काही वारकरी दगावले असतील त्यांनाही मदत झाली पाहिजे. आणि आज सकाळी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे की अनेक जणांना जे म्हाडाचे गिरणी कामगारांसाठी जी स्कीम आणली होती, या स्कीममध्ये जे रजिस्टर केलेले जे काही वारसदार होते की गिरणी कामगार होते, असे 1.5 ते 1.75 लाख लोक होती. पण यांना म्हाडा नाही, म्हणजे सरकार नाही, तर एक XYZ private इन्व्हेस्टरकडनं, प्रायव्हेट बिल्डरकडनं त्यांना कॉल जातात, मेसेज जातात, त्यांची माहिती दिली जाते, त्यांच्याकडनं आधार डिटेल्स घेतले जातात आणि त्यांना OTP जो येतो तो मागितला जातो. मला त्या ठिकाणी शंका अशी वाटते की हा 1.5-1.75 लाख लोकांचा डेटाबेस लीक झाला असू शकतो किंवा चोरी झाला असू शकतो. याची तात्काळ चौकशी होणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर ह्या सर्व गिरणी कामगारांच्या वारसदारांना अवगत करणं गरजेचं आहे की तुम्ही सावध व्हा, तुमचा डेटाबेस लीक झाला, कोणालाही कोणतीही माहिती देऊ नका.
यासोबतच तुम्ही आता या अधिवेशनामध्ये अन्न भेसळ असेल, बनावट पनीर असेल, तर याबाबत आवाज उठवताना दिसतं, तर यावर तुम्ही केलेल्या मागणीवर कुठला तोडगा निघू शकेल?
मी मागच्या अधिवेशनामध्ये बनावट पनीरचा विषय घेतला होता आणि तो मार्गी लागायला सुद्धा लागलेला आहे. त्याच्यावरती अनेक कारवाया, म्हणजे महाराष्ट्रभर तर कारवाया चालूच आहे, पण सरकार सुद्धा जागृत झालंय, नवीन स्कीम्स येतात आहेत, नवीन अधिकाऱ्यांची नेमणूक सुद्धा झालेली आहे, त्यांचं आता ट्रेनिंग चालू आहे, लवकरच ते त्या ठिकाणी इन्सिस्ट होतील ज्या ज्या पदावरती. याचा फायदा या राज्याला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जी काही अतिरिक्त मागणी होती FDAची, तर त्याला आता 5.5 कोटीची तरतूद झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या अधिवेशनामध्ये हिवाळीमध्ये आम्ही हा मुद्दा नक्कीच लावून धरणार आहोत परत एकदा.
वेळोवेळी तुम्हाला आता अधिवेशनामध्ये तुमचे मुद्दे मांडण्याची संधी मिळाली का? कसा एक्सपिरियन्स?
वैयक्तिक मला मिळालेली, अनेक काही सदस्यांना मिळालेली नाहीये, पण आम्हाला मिळालेली आहे. पण ज्येष्ठ सदस्य कधी कधी जास्त वेळ घेतात, त्यामुळे मिळत नाही, पण ठीक आहे, चालू राहते.
तर आपण पाहिलं आमदार विक्रम पाचपुते यांनी बनावट भेसळ तसंच अन्न भेसळीबाबतचे जे मुद्दे उपस्थित केले होते त्यावर आता तोडगा निघणार असल्याचं सुद्धा सांगितलं. त्यासोबतच त्यांनी या अधिवेशनात कोणकोणती मागणी केली आहे त्याबाबत त्यांनी माहिती दिली आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घावट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.